नमस्कार मित्रांनो, आज असं झालं बरं का, तुम्ही म्हणता शुभंगताईचा एवढा मूड कसा काय रागवल्यासारखा चेहरा अंधेरा आणि एवढं असं काय झालं. आज विशेष असं कारण आहे की आमच्या घरात लावले कोणीतरी भांडणं, आणि भांडणं लावायचं कारण तुम्हाला तर माहिती आहे, लावले तर भांडणं एक भावकी लावू शकते, नाहीतर शेजार पाजारी, नाहीतर गावातले, ह्याच्या पलीकडे कोण लावतं का.
म्हणजे आडवा घ्यायचा तर उभा घ्यायचा.
त्यानंतर आम्ही सकाळी उठत होतो, उठत असताना मी आजू काहीतरी मला बोलत होता. त्यानंतर त्यांची चेष्टा मस्करी आमची चालू होती. चेष्टा मस्करी करता करताच मी त्यांना बोलले की तुम्ही काही वेगळं असतं का दुसऱ्या लेडीजमध्ये ना माझ्यामध्ये, म्हणजे बायकोमध्ये?
त्याला का तू गपला का त्याच्यात उठ. नाही, मी उठले म्हणजे आम्हाला उठवत नियम आहे का झोपून जाय पण.
तर काही नाही म्हणे, काही नसतं असं काही नसतं, तू काही माझ्यासंग मस्करी वगैरे करू नको. पाहिलं का रागाने कसे बघते, तू काही प्रश्न विचारायला गेले की रागाने बघतं.
उत्तर द्या ना, जाऊ दे.
कोणाकोणाचा नवरा असा आहे की काही प्रश्न विचारायला गेले की रागाने बघायला लागतात.
थंबनेलच लावू. झोपेवर झाली पण.
हे असा वैताग आलेला आहे ना, किती जरी काही म्हणलं तरी शेवट ती एक ती एक सवय.
सांगा ना.
कारण किती केले तर डायव्हर आहेत ना, काही डायव्हर पण
नाही, नुसतं उत्तर द्या.
गपला काय कोण बघायला गेलं बघ.
चांगले आहेत आणि काही डायव्हरला पण nad आहे, घरातली जरी बायको असली तरी बाहेर डोकं लावायचा. तर मला काय म्हणतात, तू उठली म बायको उठली म्हणजे नवरा उठायलाच पाहिजे का, म्हणून मला तसे बोलून उठून बाहेर गेले मी.
साडी कोणती घालू आज? असं पडलंय.
त्याच्यानंतर विचार करत होते आज काय घालू, कारण का आज सोमवार होता आणि मला उपवास असतो. जसं आजूचं आणि माझं प्रेम झालं तसं मी ठरवलं की सोमवार करायचे, कारण का आजू म्हणे आम्ही सोमवारी मटण वगैरे खातो जाऊ. आमच्या प्रे प्रेमाचंही तुम्हाला एक दिवशी नक्की शंभर टक्के ब्लॉग बनवून टाकेन की आमचं प्रेम झालं कसं ना आमचं लग्न कसं इंस्टाग्राममुळं झालं. त्यानंतर मी ठरवलं की आज ती साडी घालायची, एकदम सुंदर आणि मस्त होती साडी, खूप आवडते मला ती साडी, कारण का पार्टीवेअर आहे, खूप हलकी आहे. आणि आमच्या गावाकडं असं मोरीत वगैरे कपडे नाही ठेवत आम्ही, कारण माझी रूम आहे रूमच्या पलीकडूनच खिडकी खिडकीमधूनच तसं बाथरूम दिसतं, त्यामुळं हाताला आंघोळ झाली की पटकन घेतात. त्यानंतर माझ्या डोक्यात आलं होतं, माझी चावी खूप एकटी एकटी पडली होती, कारण का तिचं किचन खराब झालं होतं, म्हणून मी चावीला किचन बसवायचं होतं म्हणून बसवत होते. त्यानंतर आजू बघत होता. आमच्या गावाकडलं लोकेशन बघा सकाळ सकाळ कसं आहे, एकदम सुंदर आणि मस्त. आणि ते बॅनर दाखवलं तर ते आपला प्रांजल कलेक्शनचं आहे. तुम्ही म्हणसाल घरापाशीच लावला डायरेक्ट घराला चिटकून, काय विशेष नाही, आपण गरीब माणसं आहे, आपण काय मोठे माणसं नाही. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, साडी घातली, कशी दिसते, छान वाटते का ती साडी पूर्ण अशी घातल्यावर. आणि त्यानंतर एक असा प्रश्न झाला, म्हणजे मी काल एक ब्लॉग टाकला मैत्रिणी, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, मी ब्लॉग वगैरे टाकला होता.
आपलं बघ, मी माझं किचन लावलं तुझं.
ते ब्लॉग माझ्या सासऱ्यांना कोणीतरी दाखवला, त्यामुळं माझे सासरे मला ओरडत होते की माझा ब्लॉग तू शेण भरताना टाकला म्हणून, आणि मला माणसं बोलत होती.
राहू दे का मला? राहू दे अगं मला. अग धर धर धर, लगेच रडती पाय. रडत जण माझी चावी आहे त्याला.
माणसाला एकच सांगणे, तुम्हाला बघू वाटलं बघा, नाही तर सरळ मला ब्लॉक करून टाका, नसेल तर तुमच्या आयडिया मला सांगा, मी तुम्हाला ब्लॉक करून टाकेन.
आंघोळ करा,
आमच्या घरात असं ब्लॉक वगैरे दाखवणार.
आंघोळ करा ना.
माझ्या सासऱ्यांना माहिती आहे मी इंस्टाग्राम वापरते, सगळं वापरते, सोशल मीडिया, पण तरीही सासऱ्यांना वाईट वाटतच दुसरं एखादं माणूस
त्याला काय पाणी टाकू
ऐ.
दाखवतं आणि ते म्हणतात तुम्ही घरात शेण भरतात, काय झालं म्हणजे जे काम करतं त्याला पण करू देत नाही आणि म्हणे मी
मनी म्याव रे
वाटतच घरात करतच नाही, अशीच आहे रिकामटेकडे.
नुकतेच जाऊ झटायला लागत आहे.
आणि मी हे माझा बोलण्याचा राग जरी आमच्या गावातल्या माणसांना आला तरी जमेल, पण प्लीज माझ्या घरात कुणीच काही सांगत नका. त्याच्यानंतर आमच्या गावात आलो आम्ही गाळ्यात.
काय घालते पिलू?
मग प्रांजलच्या हातात एक वेगळी आणि एक वेगळी बांगडी होती, त्यामुळं आम्ही तिला बांगड्या घालत होतो.
छान येतात का?
खूप खुश होते. गावात आली की तिचं जायचं तर नावच नव्हतं आणि तिचे वडील तिला हे करत होते बांगड्या वगैरे, आणि ज्या बांगड्या माझ्या हातात आहेत त्या दाखवत होते.
फ्लाइंग दे, फ्लाइंग दे ना, फ्लाइंग दे ना तिला.
त्याच्यानंतर वडील म्हणत होते चल घरी, ती काही नकोच म्हणत होती, पण तरी पण मला बळच म्हणलं जा जा. निघाली, बघा कशी करते.
फ्लाय कर.
आणि ती बाय बाय म्हणून मला मस्त प्लँकेट देऊन निघाली होती.
बांगड्या छान आहे का?
निघाल्या निघाल्या तसेच मी एकटी बोर झाले होते दुपारचे, कारण आज माझी स्कूटी नाही, स्कूटी गेलेली आहे फिरायला आजीसोबत. खूप बोर होत होतं. हां, जर कुणाला साड्या लागत असतील तर आपल्या प्रांजल कलेक्शनला व्हिजिट करा किंवा कॉल करा. पंच्याण्णव एकोणऐंशी चारशे शेहेचाळीस एकशे सत्तेचाळीस असा नंबर आहे आपला. खूप छान अशा पार्टीवेअर साड्या आहेत, ज्यांना आवडतील त्यांनी व्हॉट्सअपला कॉल किंवा मेसेज करा. चला पुढं बघूया आपलं काय होतं काय नाही. संध्याकाळचं रुटीन तर पाहिजे. चला मग मित्रांनो, संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यावर मस्त झाडून जुडून घ्यावं म्हणलं, कारण का पाच वाजता दररोज मी दुकानापुढं झाडून वगैरे घेते, कारण चांगलं असतं, फ्रेश वाटतं एकदम भारी भारी भारी. त्याच्यानंतर म्हणलं झाडून बिडून घेऊन झाल्यावर मस्त सडा बिडा मारायचा. कोण कोण असं दुकानापुढं सडा वगैरे मारून झाडू बिडून घेते. आणि हां, आपला हाच ब्लॉग यूट्यूब फेसबुक चॅनलवर पडणार आहे. यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे सरगम फिल्म प्रोडक्शन, फेसबुकचं आहे शुभांगी घनवट. जर यूट्यूबचं एवढं अवघड नाव आहे, जर तुम्हाला नाही सापडलं तर माझ्या बायोमध्ये लिंक आहे, डेली स्टोरी राहते, स्टोरीवर निळ्या लिंकवर टच करायचं आणि जायचं आहे. आवडला की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि ब्लॅक कॉईन काय ते म्हणतात की ते काय ब्लॅक कॉईन का काय म्हणतात की ते बेल कसली असती, तिच्यावर टच करा आणि दररोज बघत जावा. त्याच्यावर टच केलं काय होतं, दररोज व्हिडिओ पडला का तुम्हाला मेसेज येतो की बाबा व्हिडिओ पडलाय. त्यामुळे डेली डेली डेली. आणि आवडला तर कमेंट करा आणि नाही आवडला तरी सांगा, शुभंगताई ब्लॉगमध्ये वेगळंच काहीतरी करा. इतका बेकार धुरळा उडलाय ना, इतका बेकार. आणि दुसरी गोष्ट, कुणी असो गावातलं लिमगावातलं कोणी, ज्याला ब्लॉग बघायचे त्यांनी बघा, नाही ज्यांना बघायचे त्यांनी नका बघू, ब्लॉक करून टाका, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण माझ्या काही घरी ब्लॉग दाखवू नका, ही पहिली गोष्ट. कारण का कुणाकुणाच्या मैत मित्रांनो आणि मैत्रिणींनो आयुष्यामध्ये अशी भांडणं लावणारी माणसं असतात, तसलं काय करू नका बाबांनो, कारण का घरच्यांना आवडतं पण दुसऱ्यांनी सांगितल्यावर वाईट वाटतं. एवढंच सांगायचं कारण होतं. आणि तुम्हाला वाटत असेल पाणी कुठून आणते शुभांगी का नाही, शेजारी दुकानाच्या शेजारीच नळ आहे, त्यामुळं काय नाही, मस्त पाणी बिणी मारून शिपडून बिपडून वास एवढा मस्त सुगंध येत होता ना, तुम्हाला माहिती आहे मातीचा वास किती छान येतो. तसंच मग म्हणलं बसले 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 मग बोर होत होतं, कारण का मला काहीच कळत नव्हतं काय करावं काय नाही. आणि क कारण का विचार करत होते आज सोमवार असून गिऱ्हाईक नाही झालं, कुणी उधाऱ्या जमा नाही केल्या. खेडेगावात दुकान असलं की असाच प्रॉब्लेम असतो, उधाऱ्या फिधाऱ्या जमा होत नाहीत आणि नेहमीचंच असतं. ताई आज देते ना उद्या, जाऊ दे म्हणते. कस्टमर आहेत आपले, समजून घ्यावं लागतात. कस्टमरला नाही समजून घ्यायचं मग घ्यायचं कुणाला समजून, म्हणून घेतलं. एक रुपयाही उधारी नाही झाली. आणि स्टेशनरी पण आहे, तरी स्टेशनरीची थोडीफार झाली खरेदी आणि त्यातच माझा दिवस गेला. आणि बोरही खूप झाले होते, कारण माझ्या स्कूटीच नव्हती मला न्यायला, स्कूटी गेली होती भेंड्याला, त्यामुळं मला ते दुपारी जेवाय पण नव्हते गेले, उपास असल्यामुळं. तसंच चला मैत्रिणींनो, बाय. आवडला की सबस्क्रायबर.